काय कंपास नाही आणली? मग आता वर्तुळ कसं काढणार?
हाताने.
हाताने, बाटलीच्या टोपणाने का डब्याच्या झाकणाने?
डब्याच्या झाकणाने.
बर, कंपास न वापरता वर्तुळ कसं काढायचं ते मी तुम्हाला आज शिकवणार आहे. शिकायचं?
हो.
ही आहे पेन्सिल.
पेन्सिल.
ही अशी धरायची, मधलं बोट खाली घ्यायचं आणि ही दोन बोटं वर घ्यायची. बघा, आपण शिकलोय ना, त्या बोटाला काय म्हणतात? विसरले? ठीक आहे. पहिलं बोट तर्जनी. हा बघा, ही तर्जनी आहे ना, पहिलं बोट. पहिलं बोट तर्जनी वरती घ्यायची, मधलं बोट खाली घ्यायचं आणि अनामिका पण वरती घ्यायची. आणि असं धरून बरोबर या बाजूने तर्जनीने थोडंसं प्रेशर देऊन आपल्याला वर्तुळ काढायचं आहे. बघा व्यवस्थित मी काढणार आहे. दमट ठेवायचं, हलवायचं नाही आणि फक्त पेन्सिल म्हणजे पेपर हलवायचा.
नाही.
बघा, आला का वर्तुळ?
हो.
कसा आला?
मस्त.
हे थोडस खोडायचं. झालं का नाही वर्तुळ?
हो.
आवडला का? आता तुम्ही सगळ्यांनी असा वर्तुळ काढायचा, ठीक आहे? गुड, व्हेरी गुड. दाखव. छान. ओके, दाखव. छान. अजून कोणी केलंय?